तुम्ही कधी गव्हाच्या पिठावर अंड ओतून पाहिलं आहे का? पाहिलं नसेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, एक पसरट भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी मोठी वाटी वापरलेली आहे, त्यामुळे इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी 3 माणसांसाठी हा नाश्ता बनवणार आहे, त्यामुळे इथे मी एक वाटी गव्हाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर पीठ थोडंसं तुम्ही जास्त वापरू शकता. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2 अंडी फोडायची आहेत. तर तुम्ही पीठ जास्त वापरलं तर तुम्हाला अंडीसुद्धा इथे जास्त वापरावं लागतील. तर इथे मी एक वाटीसाठी 2 अंडी वापरलेली आहेत. तर आपण इथे दोन्हीसुद्धा अंडी फोडून घेतलेली आहे. इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलं नव्हतं. जर तुमच्या गव्हाच्या पिठामध्ये जर कोंडा असेल तर तुम्ही या ठिकाणी गव्हाचं पीठ चाळून घेऊ शकता. तर दोन्हीसुद्धा अंडी फोडल्यानंतर त्यानंतर आपल्याला एक छोटा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे, तो आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटोसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशी भरपूर अशी त्यावरती कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही कोथिंबीरीच्या ऐवजी कसुरी मेथीसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर चला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घातल्यानंतर आपण काही बेसिक मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1.5 चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि रंगासाठी 1 चमचा भरून आपल्याला काश्मीरी मिरची पावडर वापरायची आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातलं की आपल्याला इथे छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर वापरायची आहे. तर इथे पाहू शकता मी छोटा चमचा घेतलेला आहे काळी मिरी पावडर. तर त्यानंतर आपल्याला व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. तर आपण जे अंडं फोडलेलं आहे त्यामध्येच आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचं आहे, मग आपण लागेल तसं पाणी त्यामध्ये घालणार आहोत. अगदी भन्नाट चवीचा हा नाश्ता तयार होतो, अगदी झटपट होतो. नेहमीच आपण पोहे उपमा खाऊन कंटाळतो, मग काहीतरी वेगळं केलं की मुलंसुद्धा खुश होतात आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी 7 ते 8 मिनिटात ही रेसिपी तयार होते. तर इथे पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करणार आहे. एकदम आपल्याला पाणी नाही घालायचं, त्या एकदम पाणी घातलं की ह्या पिठाच्या गाठी होऊ शकतात. तर इथे पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालून ह्याचं पीठ छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पीठ जास्त आपल्याला दाटसरसुद्धा नाही करायचं किंवा खूप जास्त सैलसरसुद्धा नाही करायचं. तर पाहू शकता या पद्धतीने इथे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला इथे दाटसरच हे पीठ ठेवायचं आहे, म्हणजे खूप जास्तसुद्धा नाही ठेवायचं. तर इथे पाहू शकता या पद्धतीने इथे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर छान अगदी व्यवस्थित हे पीठ तयार झालेलं आहे. तर मी ते पाणी किती वापरलं ते सुद्धा तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. इथे मी 1.5 वाटी हे पाणी मला लागलेलं आहे. 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे मी 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. तर चला पीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला सर्वात आधी तेल लावून घ्यायचं आहे.
तेल लावलं की आपल्याला थोडं थोडं हे मिश्रण तव्यावरती घालायचं आहे. इथे मी 2 पळी मिश्रण घातलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित हे पांगून घ्यायचं आहे. तर खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचं किंवा खूप जास्त जाडसुद्धा नाही करायचं. व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप करा. तर इथे पाहू शकता मी पळीच्या साहाय्याने अगदी छान व्यवस्थित हे पांगून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी बारीक गॅसवर आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर 2 मिनटं झाल्यानंतर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. अगदी छान व्यवस्थित हे झालेलं आहे. तर आपण दुसरी साईडसुद्धा पलटी करून छान व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा रंग देखील खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी झटपट होतो. तर चला, तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर दुसऱ्या साईडनी पलटी केलं की आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि दुसरी साईडसुद्धा छान अशी खमंग आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकता छान अगदी खमंग ही दुसरी साईडसुद्धा भाजलेली आहे. तर अशाच पद्धतीने थोडं थोडं उलटण्याने मी प्रेस करून दोन्ही साईडसुद्धा खमंग अशा भाजून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता खूप सुरेख लागतात खायला, तर मुलंसुद्धा खूपच खुश होतील. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने सुद्धा खमंग असं भाजून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरंसुद्धा करून दाखवणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन येईल. तर दुसरंसुद्धा मी करून घेतलेलं आहे. तर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यावरती आपण 2 मिनटं झाकण ठेवणार आहे. तर इथे 2 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढूया आणि दुसरीसुद्धा साईड पलटी करून दोन्ही साईडने छान असं खमंग भाजून घेऊया. तर पहा अगदी झटपट होतो, फारसा वेळसुद्धा लागत नाही. तर मी तुम्हाला मुलांना कशा पद्धतीनं खायला द्यायचं ते सुद्धा अगदी व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी कंटिन्यू करा, कुठेसुद्धा स्किप करू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही दोन्हीसुद्धा साईड छान अगदी व्यवस्थित भाजलेली आहे. तर आपण ह्याच पद्धतीने तिसरंसुद्धा करून घेणार आहोत. अगदी आपल्याला पळीने हलक्या हाताने फिरवायचं आहे, त्यामुळे अशी छान तयार होतात. तर हे तिसरंसुद्धा इथे मी करून घेतलेलं आहे आणि त्याच पद्धतीने खमंग असं भाजून घेणार आहोत. तर इथे पहा मी झाकण ठेवून खमंग असं दोन्ही साईडनी छान भाजून घेते आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही मी सगळे अंड्याचे पराठे करून घेतलेले आहे. छान अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम असे लागतात. तर या पिठामध्ये माझे 6 झाले होते, तर इथे अगदी 3 माणसं आरामात खातात. तर चला मुलांना कशा पद्धतीने खायला द्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर काय करायचं, एक आपल्याला त्याचा पराठा ओपन करायचा आणि त्यावरती आपल्याला टोमॅटो केचप लावायचा आहे. तुम्ही या ठिकाणी मेयोनीजसुद्धा लावू शकता.
तर इथे टोमॅटो केचप लावल्यानंतर सगळीकडनं अगदी व्यवस्थित लावायचा आहे आणि छान त्याचा आपल्याला रोल तयार करायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. छान अगदी व्यवस्थित त्याचा रोल तयार केला की आपल्याला मधोमध सुरीने कट करून घ्यायचा आहे. अगदी मुलांच्या हातात दिला तरी मुलं अगदी आवडीने खातील आणि अगदी पटक्याने संपून टाकतील, शिल्लकसुद्धा राहणार नाही. तर इथे दाखवते मी तुम्हाला सुरीने अगदी मधोमध कट करायचा. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.